नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. आजची अपडेट अशी आहे की ठिकाण पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी संपन्न होणाऱ्या भव्य ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये बकासूरचा पैरा काय असणार आहे आणि या भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे स्वरूप कसे असणार आहे याचा आजचा व्हिडिओ आहे. श्री दरगोबा आणि श्री भैरोबा केसरी 2024 या नावाने पर्व दुसरे या मैदानामध्ये एकूण 7 बक्षीस आहेत. प्रथम क्रमांक 1,50,000 रोख रक्कम, द्वितीय क्रमांक 1,25,000 रोख रक्कम, तृतीय क्रमांक रोख रक्कम 1 लाख, चतुर्थ क्रमांक रोख रक्कम 75,000 आणि पाचव्या क्रमांकासाठी रोख रक्कम 50,000 रुपये, तर सहाव्या क्रमांकासाठी रोख रक्कम 25,000 रुपये आणि शेवटी सातव्या क्रमांकासाठी रोख रक्कम 15,000 रुपये अशा स्वरूपाचे आहे. तर या व्यतिरिक्त प्रत्येक गट पास झालेल्या गाडीला चांदीची मूर्ती व प्रत्येक फायनलला राहिलेल्या गाडीला चांदीचे सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. ते अशा या उत्कृष्ट भव्य ओपन बैलगाडी शर्यतीमध्ये महाराष्ट्राची शान the Bakasur हा उपस्थित राहणार आहे आणि या बकासूरचा पैरा त्याच गावातील पारेकरांचा नंद्या या बैलाबरोबर असणार आहे. पारेकरांचा नंद्या आणि बकासूरची गाडी कशी पळते हे आपण या मैदानामध्ये अनुभवणार आहोत. जेथे जाईल तेथे गुलाल घेऊन माघारी येणारा अशी ही खासियत असलेला bakasur नक्कीच पारे या मैदानामध्ये सुद्धा गुलालामध्ये राहील अशी आशा व्यक्त करूयात. आणि याच बकासूरबद्दल एक सुंदर व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्यामध्ये बकासूरचा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र हे सर्व मराठी भाषेमध्ये उत्कृष्ट मांडलेलं आहे. ज्यांना शर्यत क्षेत्र काय आहे हे माहीत नाही त्यांनासुद्धा बकासूरचा संपूर्ण इतिहास पाहायला मिळेल. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन नक्की पहा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करून पाहत रहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.